नमस्कार मित्रांनो, आज आपण कोनांची संख्या मोजणे हा घटक अभ्यासणार आहोत. हा जो घटक आहे, इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमध्ये मुलांना अशी आकृती दिली जाते आणि त्या आकृतीमध्ये कोनांची संख्या मोजा असा प्रश्न येतो. मग आता या ठिकाणी ही जी आकृती आहे यामधील आपल्याला कोनांची संख्या मोजायची आहे. मग आपण या ठिकाणी नंबर घालूया, एक, दोन आणि तीन. त्यानंतर या सर्व अंकांची आपण बेरीज करूया. एक अधिक दोन अधिक तीन बरोबर तीन अधिक दोन पाच अधिक एक सहा. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण कोनांची संख्या सहा आहे. तसेच ही दुसरी आकृती आहे, यामधील पण कोनांची संख्या आपल्याला मोजायची आहे. मग त्यासाठी आपण या ठिकाणी प्रत्येक भागामध्ये नंबर घालूया, एक, दोन, तीन आणि चार. या सर्वांची आपण बेरीज करू. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण कोनांची संख्या दहा आहे, तर या आकृतीमध्ये एकूण कोनांची संख्या सहा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्याला प्रश्न आला तर आपण अशा प्रकारचे प्रकारे नंबर घाला आणि त्या नंबरची बेरीज करा, म्हणजे तुम्हाला कोनांची संख्या मिळेल. धन्यवाद.